काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
बँक खातं हॅक होण्याचं प्रमाण दिवसागणिक वाढत चाललेलं असून खात्यावर चुकून आलेली रक्कम परत देऊन एका कुटुंबानं समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. सध्या फेक फोन करून बँक खातं रिकामं करण्याचं प्रमाण वाढत असून त्यामुळे खातं कसं वापरावं याबाबत सरकारी बँका खातेदारांचं प्रबोधन करताना दिसत आहेत. मात्र खातेदार गांभीर्यानं घेत नाहीत. पंजाब येथील साहिल राजेश कुमार गाबा यांच्या खात्यावरून पन्नास हजार पाथर्डी फाट्यातील आदित्य डवले पाटील यांच्या खात्यावर जमा झाले. अचानक पैसे जमा झाल्यानं पाटील परिवारानं इंदिरानगर पोलीस ठाणं गाठलं. साहिल गाबा यांनी पाटील यांच्याशी संपर्क साधला. त्यांना इंदिरानगर पोलीस ठाण्यात बोलावून त्यांचे पन्नास हजार रुपये त्यांना सुपूर्द करण्यात आले. पूर्ण पैसे हातात पडल्यानंतर मात्र पंजाब राज्यातून आलेल्या साहिल गाबा यांचे डोळे पाणावलेले दिसले.
मी आदित्य डवले पाटील, राहणार Nashik, पाथर्डी फाटा, वय अठरा वर्ष, मी कॉलेजमध्ये शिकतोय. शनिवार दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस या तारखेला माझ्या अकाउंटला एक चुकून ट्रान्झॅक्शन झालं होतं पन्नास हजारचं पंजाबवरून चंदीगडमधनं. व्यक्तीचं नाव होतं अ, साहिल राजेश कुमार गाबा. त्यांच्याकडून हे ट्रान्झॅक्शन चुकून झालेलं होतं आणि मी ते बघितलं आणि ते मी बघून खूप घाबरलो. ॲक्च्युली मी खूप शॉक झालो आणि ते बघून मी पहिले माझ्या आईवडिलांना कळवलं की हे पैसे अशा अशा अकाउंटवरून माझ्याकडे आलेले आहे, की मी काय करू आता. त्यांच्या संमतीने त्यांचा ठरवून सगळं ठरवून आम्ही ते पैसे परत करण्याचा निर्णय घेतला त्याच अकाउंटला. मग अ, आजकालच्या ह्याच्यामध्ये चालू पिढीमध्ये खूप फ्रॉड होत आहेत, त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की त्यांना आम्ही समोर बोल बोलवू, म्हणजे ज्या व्यक्तीकडून ते पैसे आलेले होते त्यांना आम्ही समोर बोलवू आणि ते पैसे परत करू. मग अकरा मार्च दोन हजार चोवीसला आम्ही त्यांना Nashikमध्ये बोलवलं आणि इंदिरानगर पोलीस स्टेशनमधनं पोलिसांच्या सहमतीने त्यांच्या निरीक्षणात ते पैसे आम्ही परत करण्याचा निर्णय घेतला होता आणि ते पैसे आम्ही परत केलेले.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.